नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपले यूट्यूब चॅनल BK MPSC स्टडीमध्ये. तर मित्रांनो, अतिशय आनंदाची बातमी आहे, पोलीस भरती 2025 सुरू झालेली आहे आणि प्रत्येक जिल्ह्याच्या जागा येत आहेत मित्रांनो. तर पहा, या व्हिडिओमध्ये आपण धाराशिवच्या जागा पाहणार आहोत. पोलीसच्या किती आहेत प्रत्येक प्रवर्गानुसार. यामध्ये पोलीस शिपाईच्या 123 जागा आणि चालक पोलीस शिपाईच्या 25 जागा आहेत. तर मित्रांनो, अशाच प्रत्येक जिल्ह्याच्या जर तुम्हाला पाहिजे असेल माहिती तर प्रत्येक व्हिडिओ आपण केलेला आहे, तर चॅनलवरती जाऊन तेही तुम्ही पाहू शकता. आणि मित्रांनो, जे आलेल्या नाही जागा तर त्याचे आपण बनवून टाकणार आहोत, तर त्यासाठी मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा आणि मित्रांनो माहिती जर आवडत असेल तर नक्की एक लाईक करा. तर पहा, पोलीस शिपाई भरती 2024-25 धाराशिव 28/10/2025. महाराष्ट्र पोलीस शिपाई सेवा प्रवेश नियम 2011 व त्यानंतर शासनाने वेळोवेळी आणि दिनांक 17/10/2025च्या आदेशान्वये केलेल्या सुधारणानुसार पोलीस अधीक्षक धाराशिव यांच्या आस्थापनेवर सन 2024-25 मध्ये पोलीस शिपाई संवर्गात रिक्त होणारी 123 व चालक पोलीस शिपाई संवर्गात रिक्त होणारी 25 पदे भरण्यासाठी पोलीस शिपाई पदाची भरती आयोजित करण्यात येत आहे. तर पहा, पोलीस शिपाईच्या किती जागा आहेत. अनुसूचित जातीसाठी 26 जागा आहेत, अनुसूचित जमातीसाठी 15 जागा आहेत, विमुक्त जाती अ साठी 3 जागा आहेत, तर भटक्या जमातीसाठी जागा नाहीत, भटक्या जमाती क साठी जागा नाहीत, भटक्या जमाती ड साठी जागा नाहीत, तर विशेष मागास प्रवर्गासाठी जागा नाहीत, इतर मागास वर्गासाठी 24 जागा, SEBC साठी 12 जागा आणि EWS साठी 12 जागा आणि खुल्या प्रवर्गासाठी 31 जागा आहेत. अशा एकूण 123 जागा आहेत पोलीस शिपाईसाठी. तर येथे मित्रांनो तुम्ही पाहू शकता, सर्वसाधारण जागा, महिला, खेळाडू, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, माजी सैनिक, अंशकालीन, तर या मित्रांनो प्रवर्गानुसार आणि यामध्ये सर्वसाधारण कप्पी करत आरक्षण दिलेलं आहे, तेही तुम्ही पाहू शकता किती जागा आहेत ते. आणि फॉर्म भरताना प्रत्येक प्रवर्गानुसार किती जागा आहेत प्रत्येक जिल्ह्यामध्ये ते बघूनच मित्रांनो तुम्ही फॉर्म भरा. तर पहा, नंतर जे जे आहे धाराशिवचं चालक पोलीस शिपाईसाठी किती जागा आहेत, यामध्ये अनुसूचित जातीसाठी 3 जागा आहेत, अनुसूचित जमातीसाठी 1 जागा आहे, विमुक्त जाती अ साठी 1 जागा आहे, भटक्या जमाती ब साठी 1 जागा आहे, भटक्या जमाती क साठी 1 जागा, भटक्या जमाती ड साठी 1 जागा, विशेष मागास प्रवर्गासाठी 1 जागा, तर इतर मागास वर्गासाठी 3 जागा आहेत, SEBC साठी 3 जागा आहेत, EWS साठी 2 जागा आणि खुल्या प्रवर्गासाठी मित्रांनो 8 जागा आहेत. अशा एकूण 25 जागा आहेत चालक पोलीस शिपाईसाठी. आणि यामध्ये सर्वसाधारण महिला, खेळाडू, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त हे मित्रांनो पाहू शकता इथे जागा. तर पहा इथे दिलेले आहेत. आणि इथे मित्रांनो महत्त्वाची टीप दिलेली आहे.
तर यामध्ये जिल्हा पोलीस शिपाई भरती करण्याबाबत कोणीही पैशाची किंवा अन्य कोणत्याही स्वरूपाची मागणी केल्यास संबंधित उमेदवारांनी त्याबाबतची माहिती लाचलुचपत प्रतिबंधक विभाग धाराशिव यांना दूरध्वनी क्रमांक हा मित्रांनो दिलेला आहे वर त्वरित संपर्क साधून तक्रार करावी. तसेच या संदर्भात उमेदवार पोलीस अधीक्षक या कार्यालयातील वरिष्ठ अधिकाऱ्यांशी किंवा अध्यक्ष पोलीस भरती समिती 2024-25 तथा पोलीस अधीक्षक यांच्याशी संपर्क साधून तक्रार करू शकतील. उमेदवारांना काही अडचणी आल्यास खालील दिलेल्या हेल्पलाईन नंबरवर कार्यालयीन वेळेत संपर्क साधावा. हा मित्रांनो, जर तुम्हाला फॉर्म भरायला कोणची अडचण आली तर नक्की तुम्ही इथे फॉर्म कॉल करून मित्रांनो हेल्पलाईन नंबरवरती कॉल करून हेल्प मागू शकता. पोलीस अधीक्षक कार्यालय धाराशिवचा हा दूरध्वनी क्रमांक आहे. तर मित्रांनो, माहिती जर आवडली असेल तर नक्की एक लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर अशाच माहितीसाठी सबस्क्राईब करा. धन्यवाद.